सप्रेम नमस्कार सर्व बंधूंना, माता भगिनींना जय श्रीराम. आता सगळ्यांना परि माहितीच आहे की येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येला प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं भव्य उद्घाटन होणार आहे. तर त्या उद्घाटन सोहळ्याला प्रत्यक्ष जरी आपण तिथे नाही जाऊ शकलो तरी प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वाद स्वरूपी अशा पूजित अक्षत ह्या आपल्या गावी आलेल्या आहेत. तर त्या कलशाची शोभायात्रा ही आपल्याला या सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला काढायची आहे. तर सगळ्या समाजातील माता, बंधू, भगिनी, सगळा संपूर्ण समाज, संत मंडळी, व्यापारी मंडळी, विद्यार्थी या सगळ्यांनी या शोभायात्रेत सहभागी व्हायचं आहे आणि या पूजित अक्षत कलशाचं दर्शन घ्यायचं आहे. या अक्षत कलश शोभायात्रेचा मार्ग आहे श्रीराम मंदिर दिग्रस दु-, येथून दुपारी एक वाजता त्याची सुरुवात होईल आणि तिथून शंकर टॉकीज, अ, पुढे Chhatrapati Chowk, police station, doctor Babasaheb Ambedkar पुतळा, वाल्मिक नगर, घंटीबाबा मंदिर परिसर, तिथून आंबेडकर, अ, तिथून कमान गेट, त्यानंतर दुर्गामाता चौक, त्यानंतर शनी मंदिर आणि राष्ट्रीय शाळेमध्ये या शोभायात्रेचा समारोप होईल. आरती करून महाप्रसाद वितरित करून या शोभायात्रेचा समारोप होईल. तर ही जी अक्षत कलश यात्रा ज्याची शोभायात्रा आपण काढणार आहोत, ही अक्षत एक ते पंधरा जानेवारी आपल्या प्रत्येकांच्या घरी येणार आहे. तर ही अक्षत घेऊन आपले रामभक्त येतील आणि तुम्हाला निमंत्रण देतील. तर यामध्ये दोन गोष्टीचं निमंत्रण आहे की एक म्हणजे बावीस तारखेला आपल्या भागात जिथे आपण राहतो कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये पूजन, भजन, कीर्तन करून महाप्रसाद करून ते आपल्याला बावीस तारखेचा जो सोहळा आहे तो साजरा करायचा आहे. तर बावीस तारखेला प्रत्येकाने आपापल्या घरी तीन मुख्य कामं करायचे आहेत. पहिलं काम म्हणजे सकाळी रांगोळी काढणे, सडा सावरण करणे. दुसरं काम बारा ते दोन आपण ज्या भागात राहतो त्या मंदिरात जाऊन उद्घाटन सोहळ्याचा आनंद घेणे आणि संध्याकाळी किमान पाच दिवे तरी आपण सगळ्यांनी आपल्या घरी लावायचे. पाचपेक्षा जास्त लावले तर चांगलंच आहे, पण किमान पाच दिवे तरी आपण त्या दिवशी लावले पाहिजे. हे बावीस तारखेचं मुख्य काम आहे, हे सगळ्यांनी आपल्या आवर्जून करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आता ही सत्तावीस डिसेंबरला जी शोभायात्रा होणार आहे त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सगळ्यांना सम्मिलित व्हायचं आहे, त्या पूजित अक्षत कलशाचं दर्शन घ्यायचं आहे. मी दिग्रस वासियांना, दिग्रस मंडळींना, दिग्रसमधील सगळ्या समाजातील सगळ्या समाज घटकांना, संत मंडळींना, महिला मंडळींना, व्यापारी वर्गांना सगळ्यांना आवाहन करतो की या आपण सगळ्यांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं, या शोभायात्रेची शोभा वाढवावी आणि अक्षत कलशाचं दर्शन घ्यावं.